राहो. आरोग्याचा मूल मंत्र हा स्वच्छ तिला ठेवूया, स्वच्छ तिला ठेवूया, स्वच्छ तिला ठेवूया. बाग बगीचे रस्ते पदपथ, बाग बगीचे रस्ते पदपथ, कचरा मुक्त करूया, कचरा मुक्त करूया. घरकुल आणि परिसर आपुला, घरकुल आणि परिसर आपुला निर्मल ठेवूया. आनंदाचा अमोल ठेवा, आनंदाचा अमोल ठेवा घरोघरी जपूया. आरोग्याचा मूल मंत्र हा स्वच्छ तिला ठेवूया, स्वच्छ तिला ठेवूया, स्वच्छ तिला ठेवूया. शाळा आणि विद्यालय हे, शाळा आणि विद्यालय हे, शाळा आणि विद्यालय हे भूषण किती आम्हा. जलाशय अन तळे जवळचे, जलाशय अन तळे जवळचे सदैव निर्मळ ठेवू. स्वच्छ शहर हे औषध माझे, स्वच्छ शहर हे औषध माझे, रोगराई दूर ठेवी. ओला कचरा आणि कोरडा, कचरा ओला आणि कोरडा वेगवेगळा ठेवू. चला सर्वजण करू प्रतिज्ञा, चला सर्वजण करू प्रतिज्ञा, नंबर पहिला ठेवू. सुंदर माझी नवी मुंबई स्वच्छ तिला ठेवूया, स्वच्छ तिला ठेवूया, स्वच्छ तिला ठेवूया.
धन्यवाद विलासजी.